नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार क्रीडा व कला प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्रातील नऊ रंग या उपक्रमामध्ये मी श्यामा देशपांडे आपलं स्वागत करीत आहे. आजचा रंग आहे लाल. मी आजची आठवणी सादर करत आहे. देवी भवानीला पण लाल रंग खूप आवडतो ना. <clears throat> नवरात्राचे दिवस मजेचे, नवरात्राचे दिवस मजेचे, पहाट तारा सुटला वारा, पहाट तारा सुटला वारा, रंग केशरी उधळीत नभ हे, रंग केशरी उधळीत नभ हे, गाती आनंदाचे गीत, लालिमा पसरला आकाशात, लालिमा पसरला आकाशात. आकाशात असे नक्षत्रांचा सडा, अन भूमीवर रांगोळ्यांचा पडला सडा, अन भूमीवर रांगोळ्यांचा पडला सडा. दर्शन अंबेचे घेण्या उत्सुक सारे, दर्शन अंबेचे घेण्या उत्सुक सारे, आशीर्वाद घेण्या अधीर सारे, आशीर्वाद घेण्या अधीर सारे. नमस्कार, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी धन्यवाद. लहानपणी जेव्हा आम्ही देवीला जात होतो तेव्हा असं सगळा लालिमा पसरलेला असायचा सगळ्या आकाशामध्ये आणि तो खूप आम्हाला आवडायचा. त्या क्षणांची मला आठवण आली म्हणून ही रचना सादर केली.